सद्भावना के भी वो लोगों की गर्दी के लिए ना.
लिए क्या?
हाँ.
तो मेरे को डाल.
आज कट्टर शिवसैनिक शिवभोजन केंद्र संचालक भुसावल उमाकांत शर्मा नमा यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवभोजन केंद्रावर गोरगरीब व गरजू लोकांना शिवभोजन व बुंदी लाडू मोफत वाटप करण्यात आले व मित्र परिवाराला वृक्ष वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवभोजन केंद्रावर उमाकांत शर्मावर प्रेम करणारी सहकारी मित्रमंडळी उपस्थित होती. ब्राह्मण समाजाचे कैलास उपाध्याय, जयप्रकाश शुक्ला, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे मुन्ना सोनवण, शिवसेनेचे माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ, राकेश खरारे, मिलिंद कपडे, अरुण साळुंखे, स्टार स्वस्त धान्य दुकान संघटनेचे अध्यक्ष महेंद्र सपकाळे, ईश्वर पवार, सुनील आंबोरे, संतोष साळवे तसेच विनोद सोनवणे, अग्रवाल समाजाचे जगदीश अग्रवाल, जग्गू कैलास अग्रवाल, संतोष अग्रवाल, इतर चिंतक शुभचिंतक मित्र परिवार उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक समजणारे नामाभाऊ शर्मा यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गोरगरीब गरजू लोकांना एकशे पंचवीस गरजू लोकांना अन्नदान ठेवले आहे आणि त्यांचा एक उपक्रम असतो नेहमी. त्या उपक्रमानुसार यावर्षी देखील त्यांनी वृक्षदान हे केले आहे. ते पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने लोकांनी हे झाडं लावावे आणि पर्यावरण संतुलन ठेवणं या यासाठी बी त्यांचे प्रयत्न असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्यातर्फे व भुसावळ शिवसेनेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज हमारे छोटे भाई उमाकांत शर्मा और नमा भाई, इनके जन्मदिन के अवसर पर हर साल की तरह वो इस साल भी शिव भोजन के माध्यम से गोर गरीबों को तन मन धन से आरोग्य सेवा हो या किसी भी प्रकार की अड़ी अड़चन हो, वो तथैव हर समय अपना निःशुल्क सेवा की भावना से सेवा करते रहते। और आज उन्होंने एक बहुत अच्छा संदेशा दिया, फूल गुच्छे ना लेते हुए पर्यावरण की सुरक्षा को लेते हुए अन्नदान के साथ साथ वृक्षदान की भी संकल्पना हमारे भुसावल के जनता के लिए किया. पर्यावरण हर समय सुरक्षित रहे, अच्छा रहे और भगवान परशुराम का आशीर्वाद उन पर सदा बना हुआ है. और हमारे भुसावल के सभी पूर्ण टीम हर समय नामा भाई के साथ साथ आज जो वार दिवस है, खुशी का दिन है, भगवान उनकी दीर्घ आयु और हर समय ऐसी सेवा करने का उनको मौका दे. और मैं आज अपेक्षा रखता हूँ भगवान परशुराम से भी कि हमारे नमा भाई, उनका परिवार हरा भरा रहे और माननीय बाला साहेब ठाकरे इनके मार्गदर्शनों पर एक कट्टर शिवसैनिक की जो जिले में नहीं पूरे महाराष्ट्र राज्य में एक पहचान हमारे नमा भाई की है, इस प्रकार भगवान उनको हर समय साथ देता रहे. यही मेरी जन्मदिन की उनको हार्दिक शुभकामनाएं. धन्यवाद.
नमा शर्मा यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त नमाभाऊ शर्मा यांना खूप खूप शुभे शुभेच्छा देऊ इच्छितो. असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी जो वर्ग गोरगरीब असो, दलित पीडित शोषित असो, तरस बहुजन बांधव असो, अल्पसंख्याक असो, अशा अनेक घटकांकरता अहोरात्र धावून मेहनत करणारे आमचे नमाभाऊ शर्मा, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.